अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर ज्येष्ठ नागरिकांना भेटून भावूक. सविस्तर वृत्त असे. नवीन नाशिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, महाकाली मंदिर, साईबाबा नगर ग्राउंड येथे गेल्या 3 वर्षापासून रोज सकाळी 10 वाजता ज्येष्ठ नागरिकांचा भातुकलीचा कार्यक्रम चालत असल्याचे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांना कळाले असता नेमका काय प्रकार आहे हे बघण्यासाठी अचानक रविवार 28 एप्रिल सकाळी 10 वाजता या ठिकाणी भेट दिली असता समोर बघतात तर काय, 25 ते 30 वयोवृद्ध महिला तसेच पुरुष झाडांच्या सावलीत बसून भजन कीर्तनात मग्न होते. अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी भालेराव काका, भामरे बाबा तसेच मल्हारी पाटील यांच्याशी चर्चा केली असता एक समाजाला अतिशय उत्कृष्ट उदाहरण देऊ शकेल अशी गोष्ट समोर आली. याच परिसरात राहणारे हे 3 ज्येष्ठ नागरिक यांची कमाई ही अतिशय तुटपुंजी आहे, मात्र सामाजिक दृष्टिकोन फार मोठा असल्याचे समोर आले. गेल्या 3 वर्षापासून हे तीनही अवलिया रोज सकाळी 10 वाजता या ठिकाणी येणाऱ्या वयोवृद्ध तसेच बाळगोपाळांसाठी नाश्त्याची व्यवस्था करत असतात. कारण वयोवृद्धांना सकाळी लवकर जेवणाची सवय असते, मात्र काही घरांमध्ये ज्येष्ठ नागरिकांकडे पुरेसे लक्ष दिले जात नाही. त्यांच्याशी बोलायला कुणाला वेळ नाही. घरातील पडेल ते काम करणे किंवा लहान मुलांना सांभाळणे एवढंच त्यांचं काम सध्या दिसून येते. त्यामुळे एकटेपणा आणि नैराश्याकडे जात असलेल्या या वयोवृद्धांना बघून सर्वांना एकत्रित करत रोज सकाळी 9:30 वाजता भजन कीर्तनासाठी त्यांना एकत्रित आणून पोहे, उपमा, मिसळपाव, बिस्किट, साबुदाणा खिचडी असं रोज काही ना काही त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था या तिघांनी करायला सुरुवात केली. ही बाब हळूहळू परिसरात पसरता इतरही काही लोक त्यांच्याशी जोडले गेले आणि जितके शक्य होईल तितक्या आपापल्या परीने त्यांना मदत करण्यास सुरुवात केली. या ठिकाणी येणाऱ्या कुणाचीही जात पात धर्म विचारला जात नाही. हे कुणाकडेही पैसे किंवा मदत मागत नाही, परंतु त्यांच्या नशिबानेच म्हणावे की काय त्यांचा हा उत्कृष्ट उपक्रम सुरू आहे. ही सर्व परिस्थिती बघून अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर सर अतिशय भावूक झाले. समाजात निस्वार्थी लोक अजूनही आहेत, ज्यांच्या खिशात पैसे जरी नसले तरी त्यांचे मन हे आकाशा इतके मोठे असून सर्वांना त्यात सामावून घेण्याची क्षमता असल्याचे यावेळी दिलीप ठाकूर यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांना तसेच सभोवताली खेळत असलेल्या बाळगोपाळांसाठी अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी चहा नाश्त्याची व्यवस्था केली आणि आपल्यासारख्या समाजातील उत्कृष्ट व्यक्तिमत्वांना भेटून आनंद झाला आणि मी देखील आपल्या परीने शक्यतो आपणास मदत करेल असा शब्द दिला. तसेच आपणास कोणत्याही प्रकारची मदत हवी असल्यास आपण माझ्याशी संपर्क करावा. अंबड पोलीस सर्व नागरिकांच्या सुरक्षेसाठी तत्पर असल्याचे त्यांनी सांगितले. अचानक आपल्या भेटीसाठी आलेले पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर सर आणि त्यांचे विचार ऐकून उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना मोठा आनंद झाला. तसेच समाजातील इतरही कुटुंबाने आपल्या घरातील वृद्धांकडे लक्ष द्यावे असेही यावेळी या ज्येष्ठ नागरिकांनी मत व्यक्त केले.
ती संस्कृती लयाला गेली आता आणि त्याच्यामुळेच की काय, घरं मोठे झाले पण मन छोटे झाले नाही? पूर्वी घरं छोटे छोटे होते पण मन मोठे होते, एकामेकाविषयी प्रेम होतं, आस्था होती. आता हे काय नाही, उलट चांगलं आहे. जेव्हा म्हणजे तुमच्याकडे पाहून खरोखर मला माझ्या वडिलांची आठवण झाली. हो, बोलत माझे वडील पण बसायचे. आमच्या घराच्या बाजूला एक विठ्ठल मंदिर होतं, तिकडे ते सगळेजण जाऊन बसायचे. सकाळी फिरायला निघाले की थंडी वाजायची म्हणून लवकर नव्हते निघत, 7, 7:30, 8ला ते निघायचे, मग 10:30 11पर्यंत यायचे. तिकडे सगळे चहा वगैरे नाश्ता सगळं त्यांचं तिकडेच व्हायचं. एक चांगलं वाटायचं. आज आई नाही गेली कधी, पण वडील जात होते. ते सगळेजण सोबत राहून जसं तुम्ही आता हे करतायत, खरोखर मला तुमचा हेवा वाटला. तुम्ही चांगलं करतायत. बघा, आयुष्याच्या शेवटी आपण भगवंताशी जुडलंच पाहिजे. आयुष्यभर परिवार करता करता आपल्या हातून कळत न कळत बऱ्याच चुका घडतात, काय होतात. शेवटी ते कुठेतरी आपण जर जुना विचार केला तर आपला बाल्याश्रम, तरुणाश्रम, वृद्धाश्रम आणि वनप्रस्थ आश्रम हे आपले चार आश्रम आपल्या संस्कृतीचे आधार आहेत. जर आपण या सगळ्या याच्यातून गेल्यावर शेवटी वनप्रस्थ आश्रम एक राहतो का जिथं मी आणि माझा भगवंत, माझं कोणी नाही. राजे रजवाडे पण मोठे मोठे राज्य सोडून निघून जात होते. तुम्ही इथं येऊन एकत्र येत आहेत, सुखदुःख मनाचे वाटतायत, ही खूप मोठी गोष्ट आहे. असं काही नाही का प्रत्येकाच्या घरी काही अडचणी असतील, प्रत्येकाला काय असेल, असं बिलकुल नाही. मलाही माहिती आहे, कारण माझे वडील स्वतः जात होते, तर आमच्या घरात तर कुठल्याच अडचण नव्हती. वडिलांचं जोपर्यंत वारले तोपर्यंत त्यांचाच अधिकार चालत होता. त्यामुळे तसं काही हे नाही आहे. फक्त आता एक तुम्ही म्हातारपणी ह्या उतारवयात सगळे एकत्र येत आहेत, आपल्या हक्काचं, आपल्या विचारांचं, आपले विचार जुळणारं कोणीतरी तुम्हाला जुळतंय, एक चांगली गोष्ट आहे.
त्याच्यात कधी मिसळ पाव, कधी वडापाव, कधी हे, कधी काही जे जसं पैसे भेटले तसे देतो आम्ही. पोहे, उपमा काय असेल ना सगळं सगळ्यांना मग डिश घेऊन यायच्या पातेलं सगळं.
ज्येष्ठ नागरिक म्हातारे वगैरे.
रोजचं म्हणजे असं कधीच नाही की एक दिवस 10 वाजता वाटप सुरू.
10 वाजता वाटप होतं का?
आणि एकदा झालं कोणीच तुम्हाला इथे दिसणार नाही, सगळे ज्याच्या त्याच्या.
जे ते ज्याच्या त्याच्या मार्गाला.
आणि याच्यामध्ये कोणी कोणाचे असं हे पण नाहीये की कोणी कोणाच्या ओळखीचं आहे, हे ते.
हा. नाही नाही, काहीच नाही.
कोण कुठून येतंय, कोणी
काही काही
हा एक
कुठूनही या.
इथे दूर बी आला.
मोठा संघ मेळा आहे.
बस.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.